भाजपाचा शिंदे सेनेला शेवटचा इशारा, निवडणुकांचे निकाल लांबणीवर. आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. शिंदे गटाच्या खासदाराला भविष्यात निवडणुकीत मदत करणार नसल्याचा इशारा भाजपाच्या आमदाराने दिला. राज्यातील नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकांचे निकाल 21 डिसेंबरला जाहीर करावेत असे निर्देश उच्च न्यायालयाने दिले आहेत. मला आणि धनंजय मुंडे यांना सतत बहीण भाऊ म्हणणे थांबवा अशा सूचना भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी प्रसारमाध्यमांना दिल्या. कार्यालयावर धाड पडल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी शिंदे सेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांना सनसनीत टोला लगावला. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू असताना भाजपा आणि शिवसेना शिंदे गटात वाद उफाळून आला आहे. शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांना भविष्यातील निवडणुकीत मदत करणार नसल्याचा इशारा भाजपाचे आमदार महेश बालदी यांनी दिला आहे. उरणमधील शिंदे सेना ही सेना नसून तमाशा असल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली. राज्यात महायुतीची सत्ता असूनही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिंदे गट आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नाराजी असल्याची चर्चा होऊ लागली आहे. त्यातच भाजपाचे पदाधिकारी शिंदे गटाविरोधात उघडपणे भूमिका घेताना दिसून येत आहे. उरण येथील नगरपालिका निवडणुकीवरून शिंदे गट आणि भाजपामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहे. त्यावरून भाजपाचे आमदार महेश बालदी यांनी अत्यंत टोकाची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक प्रक्रिया 31 जानेवारी 2026 पर्यंत पार पाडावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर निवडणुकांच्या हालचालीला गतिमान झाल्या.